नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या वाय बी डी अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिका अंतर्गत गट क व गट ड संवर्गातील चारशे नव्वद पदांसाठी नवीन पदभरती आलेली आहे. तर या नवीन पदभरतीविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. मित्रांनो, या पदभरतीसाठी ऑनलाईन अर्ज आजपासून सुरू झालेले आहेत आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे तीन सात दोन हजार पंचवीस पर्यंत. रात्रीचं बारा वाजेपर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. या पदभरतीसाठी ऑनलाईन अर्ज कसा भरायचा आहे यावरती लवकरच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केला जाणार आहे. तर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिलाही क्लिक करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करत असतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर बघा मित्रांनो, या पदभरती अंतर्गत जर म्हटलं तर वेगवेगळ्या वीस ते एकवीस वेगवेगळ्या पदांसाठी ही पदभरती असणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला संवर्ग दिलेले आहेत, कोणत्या संवर्गामध्ये आपल्याला हे पद बघण्यासाठी भेटतं, पदाचं नाव दिलेलं आहे, त्यानंतर पुढे वेतन श्रेणी आणि एकूण पदसंख्या किती असणार आहे याच्याबद्दल इथे माहिती तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. तर बघा मित्रांनो, पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्याअगोदर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती देऊन घेतो. मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग पदभरतीसाठी जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर हे पुस्तक वापरायला विसरू नका. I B P S पॅटर्ननुसार तुम्हाला या पुस्तकामध्ये संपूर्ण माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. लेटेस्ट दोन हजार चोवीसचे जे नोंदणी व मुद्रांक विभागाचे शिपाई या पदाचे पेपर झाले हे देखील तुम्हाला यामध्ये याच्यामध्ये समावेश करून देण्यात आलेले आहे. मित्रांनो, हे पुस्तक तुम्ही ॲमेझॉन फ्लिपकार्टवरून ऑनलाईन ऑर्डर करू शकता किंवा जवळच्या कोणत्याही पुस्तक स्टोअरला भेट देऊन हे पुस्तक तुम्ही तिथून खरेदी करू शकता. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचे हे पुस्तक असणार आहे नोंदणी व मुद्रांक विभाग पदभरतीसाठी. तर चला आता पुढे व्हिडिओ आपण कंटिन्यू करत आहोत. तर बघा मित्रांनो, इथे आपल्याला संवर्ग दिलेले आहेत, पुढे आपल्याला पदाचं नाव, वेतन श्रेणी आणि एकूण पदसंख्या किती असणार आहे याच्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे. तर यामध्ये जर विचार केला तर आपल्याला निमवैद्यकीय सेवामधील गट क चं पद बघण्यासाठी भेटलेलं आहे. यामध्ये पदाचं नाव जर म्हटलं तर फिजिओथेरपिस्ट पदाचं नाव असणार आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये वेतन श्रेणी किती असणार आहे, आपल्याला स्टार्टिंग हे बेसिक पेमेंट दिलेलं आहे अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे पर्यंत बेसिक पेमेंट असणार आहे. हे आपल्याला बेसिक पेमेंट बघण्यासाठी भेटतं. याच्यामध्ये आपल्याला इतर महागाई भत्ते, इतर देय भत्त्यांचा देखील समावेश असतो. आणि याच्यामध्ये प्रत्येक पदानुसार आता वेतन श्रेणी मी सांगत बसणार नाही. याच्यामध्ये आपलं जे बेसिक पेमेंट आणि धरून इतर जे भत्ते असतात ते धरून जर म्हटलं तर आपल्याला एक्स्ट्रा आठ ते दहा हजाराचं स्टार्टिंग पेमेंट असणार आहे मित्रांनो. आणि हे पेमेंट तुमचं वाढत वाढत जात असतं. ठीक आहे, याच्यानुसार तुम्ही तुमचं जे पेमेंट आहे कॅल्क्युलेट करू शकता. तुम्हाला वेतन श्रेणी किती असणार आहे हे तुम्ही जाणून घेऊ शकता. याच्यामध्ये आता जसं की अडतीस हजार सहाशे इथं बेसिक पेमेंट असणार आहे, इथं महागाई भत्ते, इथं देय भत्त्यांचा जर समावेश केला तर तुमचं जे स्टार्टिंग पेमेंट असणार आहे अठ्ठेचाळीस हजार ते पन्नास हजारच्या दरम्यानमध्ये तुमचं स्टार्टिंग पेमेंट असणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही इथं गृहीत धरून चालू शकता.
याच्यासाठी टोटल पदसंख्या असणार आहे दोन पदसंख्या. पुढे जर म्हटलं तर आपल्याला निमवैद्यकीय सेवामधीलच गट क चं पद बघण्यासाठी भेटलेलं आहे. औषध निर्माता हे पदाचं नाव असणार आहे मित्रांनो. याच्यासाठी चौदा जागा असणार आहे. अशाच प्रकारे तंत्रज्ञाचं प पद आहे कुष्ठरोग तंत्रज्ञ, याच्यासाठी दोन जागा. त्यानंतर स्टाफ नर्ससाठी थोड्या जास्त जागा आहे, अठ्ठ्याहत्तर जागा बघण्यासाठी भेटलेल्या आहे. पुढे आपल्याला संवर्गाचं नाव दिलेलं आहे, ते तुम्ही इथं वाचून घ्या. पुढे जर म्हटलं तर आपल्याला क्ष किरण तंत्रज्ञाचं पद बघण्यासाठी भेटलेलं आहे. याच्यासाठी टोटल सहा जागा बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. अशाच प्रकारे आपल्याला टोटल वीस ते एकवीस पदांचा समावेश बघण्यासाठी भेटलेला आहे. आता पुढे जर म्हटलं तर या पदांसाठी जास्त जागा नाही आहेत, एक दोन एक दोन जागा बघण्यासाठी भेटलेल्या आहे. इथं प्रयोगशाळा तंत्रज्ञाचं देखील पद आहे मित्रांनो. दहावी बारावीवरती आपण आपण इथं अर्ज करू शकता, परंतु एकच जागा उपलब्ध आहे. पुढे जर म्हटलं तर लेखापालचं पद आहे मित्रांनो. बघा आपल्याला वरिष्ठ लेखा लेखापालचं पद आहे मित्रांनो, याच्यामध्ये सहा जागा आहे. त्यानंतर आपल्याला लेखालिपिकचं पद आहे मित्रांनो, ठीक आहे, सोळा जागा बघण्यासाठी भेटलेले हे टायपिंगवरती पद भरली जातील, पदवी आणि टायपिंगवरती, ठीक आहे. त्यानंतर खाली गट डचं देखील पद आहे, ते दहावी पासवरती भरलं जाईल मित्रांनो, ठीक आहे. म्हणजे दहावी बारावी पास त्याच्यासोबत पदवीवरील हे पद असणार आहे. आणि हे जे काही पदं असणार आहे इथून वरती काही जे पदं आहेत मित्रांनो, याच्यासाठी त्याच्या रिलेटेड तुमचा कोर्स पूर्ण झालेला असणं गरजेचं असणार आहे. म्हणजे सर्वांसाठी इथं संधी आपल्याला बघण्यासाठी भेटलेली आहे. पुढे जर म्हटलं तर बघा आपल्याला कनिष्ठ अभियंता, ठीक आहे, याच्यासाठी जर म्हटलं तर स्थापत्यचं पद असणार आहे, अठ्ठावन्न जागा बघण्यासाठी भेटलेलं आहे. कनिष्ठ अभियंता विद्युतचं पद आहे, बारा जागा आहे. यांत्रिकीचं पद आहे, आठ जागा आहे मित्रांनो. त्याचसोबत चालक आपल्याला चालकचं पद आहे इथं ड्रायव्हर व आपल्याला ऑपरेटरचं पद आहे, बारा जागा बघण्यासाठी भेटलेलं आहे. आणि सर्वात जास्त ज्या जागा असणार आहे बघा अग्निशामक फायरमनचं पद आहे मित्रांनो, गट क चं पद आहे. शक्यतो हे बारावी पासवरती भरलं जाईल किंवा आपल्याकडे जो पण आपला कोर्स आहे तो पूर्ण असलेला गरजेचं असणार आहे, यावरती भरलं जाईल, ठीक आहे, बारावी पास प्लस, ठीक आहे, किंवा फक्त बारावी पासवरती देखील भरलं जाऊ शकतं. संपूर्ण जाहिरात आलेली नाही आहे. एकदा संपूर्ण जाहिरात आली की त्यावरती सेपरेट अजून एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होईल, त्यामध्ये प्रत्येक पदानुसार शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, त्याचसोबत पुढे जर म्हटलं तर अभ्यासक्रम काय असणार आहे याच्याबद्दल संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर बघा फायरमॅनसाठी अग्निशामक याच्यासाठी जर म्हटलं तर सर्वात जास्त एकशे अडतीस जागा बघण्यासाठी भेटलेल्या आहेत मित्रांनो. आणि इथे जर म्हटलं तर आपल्याला पेमेंट जे आहे थोडंसं कमी बघण्यासाठी भेटलेलं आहे. स्टार्टिंग पेमेंट तुमचं अठ्ठावीस ते एकोण एकोणतीस हजारच्या दरम्यानमध्ये असणार आहे, ठीक आहे. पुढे जर म्हटलं तर बघा अशाच प्रकारचे पद आहे. इथं खाली जर म्हटलं तर इथे एक जास्त जागा आहे मित्रांनो, उद्यान निरीक्षकचं पद आहे, हे देखील जर म्हटलं तर पदवी पासवरती भरलं जाईल, ठीक आहे. त्यानंतर क लिपिक टंकलेखकचं पद आहे मित्रांनो, ह्याच्यासाठी जर म्हटलं तर एकशे सोळा जागा आहे मित्रांनो, हे देखील आपल्याला टंकलेखक टायपिंगवरती हे पद भरलं जाईल मित्रांनो, ठीक आहे, पदवी प्लस टायपिंग. अशा प्रकारे एकवीस वेगवेगळ्या पदांसाठी चारशे नव्वद जागांसाठी नवीन पदभरती आलेली आहे मित्रांनो, ठीक आहे. ह्याच्यासाठी जर म्हटलं तर इथं वेळापत्रक दिलेलं आहे, जसे की आजपासून ऑनलाईन अर्ज सुरू होत आहे मित्रांनो. लिंक अजून आलेली नाही आहे, जशी लिंक येईल त्यावरती आपण सेपरेट व्हिडिओ टाकणार आहोत. ही शॉर्ट नोटिफिकेशन आहे, फुल नोटिफिकेशन आलेलं नाही आहे. जशी फुल नोटिफिकेशन येईल आपल्याला सर्व डिटेलमध्ये पुन्हा एक आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बघण्यासाठी भेटून जाईल, ठीक आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे तीन सात दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन अर्ज सादर करू शकता.
पर परीक्षेचे जे प्रवेशपत्र आणि इतर माहिती ती ऑफिशियल वेबसाईट वेबसाईटवरती भेटून जाईल. तसं आपल्या चॅनलवरती देखील अपडेट तुम्हाला रेग्युलर भेटून जाईल. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिला क्लिक करून घ्या. तर बघा, पुढे आपल्याला परीक्षा शुल्कविषयी इथं माहिती दिलेली आहे. खुला प्रवर्गासाठी न हजार रुपये आणि त्याचसोबत मागास प्रवर्गासाठी इथं नऊशे रुपये इथं फीज ठेवण्यात आलेली आहे. माजी सैनिकांसाठी इथं परीक्षा शुल्क नसणारे मित्रांनो, ते फ्रीमध्ये इथं अर्ज भरू शकतात. ठीक आहे, तर अशा प्रकारची स आपल्याला शॉर्ट नोटिफिकेशन बघण्यासाठी भेटलेली आहे मित्रांनो. वयाची अर्ज म्हटलं तर माझ्या अंदाजानुसार इतर सरळ सेवेच्या ज्या आता पदभरत्या होत आहेत त्याच्यानुसार जर विचार केला तर खुला प्रवर्गासाठी जर विचार केला तर याच्यामध्ये अठरा ते अडतीस वयाची अट असणार आहे मित्रांनो आणि मागासवर्गीयांसाठी पाच वर्षाची सूट, म्हणजे ते अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत इथं अर्ज सादर करू शकता. तर अशा प्रकारची ही शॉर्ट नोटिफिकेशन उपलब्ध झालेली मित्रांनो. लवकरच आज दोन ते तीन वाजेपर्यंत फुल नोटिफिकेशन उपलब्ध होऊन जाईल. जशी जाहिरात संपूर्ण येईल तसं आपण आपल्या चॅनलवरती पुन्हा एक डिटेलमध्ये व्हिडिओ अपलोड करणार आहोत. त्याच्यामध्ये अजून बाकीच्या प्रश्नांवरती चर्चा करणार आहोत, जसे की कॅटेगरीनुसार जागा, पदानुसार कॅटेगरीनुसार जागा, आरक्षणानुसार जागा, प्रत्येक पदानुसार शैक्षणिक पात्रता काय असणार आहे याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती आपण जाणून घेणार आहोत. ठीक आहे, तर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करा. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.